भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये उद्या भौमप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला विधिवत पूजा करण्यात येणार असून सायंकाळी चार वाजता भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार आहे व अभिषेक झाल्यावर आरती होणार असून नंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप होणार असून नंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन शिवभक्तांच्या वतीनं करण्यात आलंय. तरी शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
उद्या सकाळी भौमप्रदोष असल्याने महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी नेहमीप्रमाणे पूजा होणार आहे. त्यानंतर दुपारी चार वाजता महा भोले बाबा व शिवलिंगावर अभिषेक केला जाणार आहे. त्यानंतर आरती होणार आणि आरतीनंतर बेलपत्र व रुद्राक्षाचे वाटप होणार आणि त्यानंतर महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती.